भिंत कोसळून सात जणांचा मृत्यू, आग्नेय दिल्लीतील जैतपूर परिसरात भीषण दुर्घटना. Vainganga News Live, Delhi. आग्नेय दिल्लीतील जैतपूर पोलीस स्टेशन हद्दीत रविवारी एक मोठी दुर्घटना घडली. समाधीस्थळाची सुमारे शंभर फूट लांबीची भिंत अचानक कोसळली. या दुर्घटनेत जवळच असलेल्या झोपडपट्ट्यांवर भिंतीचे अवशेष कोसळून मोठे नुकसान झाले. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार दुपारच्या सुमारास ही घटना घडली. भिंत कोसळताच अनेक झोपड्यांमध्ये राहणारे लोक ढिगाऱ्याखाली दबले. घटनेची माहिती मिळताच पोलीस, अग्निशमन दल आणि आपत्कालीन बचाव पथके तातडीने घटनास्थळी दाखल झाली. रात्रभर सुरू असलेल्या बचावकार्यातून एकूण आठ जणांना ढिगाऱ्यातून बाहेर काढण्यात आले. जखमींना तातडीने एम्स ट्रॉमा सेंटर आणि सफदरजंग रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. उर्वरित जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याचे रुग्णालय सूत्रांनी सांगितले. पोलिसांनी या घटनेचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. प्राथमिक तपासानुसार भिंत जुनी आणि जीर्ण अवस्थेत असल्यामुळे ती कोसळल्याची शक्यता वर्तवली जात आहे. परिसरात तणावाचे वातावरण असून नागरिकांनी प्रशासनाकडे जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. Vainganga News Live घटनास्थळावरील घडामोडींवर लक्ष ठेवून आहे आणि पुढील अद्यतनासाठी आम्ही आपल्याला माहिती देत राहू.